श्रीराम विद्यालयात कनाशी येथे आनंद मेळावा मोठ्या आनंदात साजरा. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कर्मवीर रामरावजी आहेर यांच्या एकतीसाव्या स्मृती सप्ताहानिमित्त श्रीराम विद्यालय कनाशी येथे मोठ्या उत्साहाने आनंद मेळावा साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थी, पालकवर्ग तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यावसायिक शिक्षण व नफा तोटा संवाद कौशल्य या हेतूने हा आनंद मेळावा साजरा करण्यात आला. या संदर्भात संपूर्ण माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कमलेश दाभाडे आपल्याशी संवाद साधत आहेत.
आज विद्यालयामध्ये अ, आनंद मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या एकतीसाव्या स्मृती दिनानिमित्त विद्यालयात आनंद मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. अ, विद्यार्थ्यांना व्यवहारी ज्ञानाबरोबरच गणितीय क्रिया या ठिकाणी समजाव्या, अ, व्यावसायिक अ, व्यवसाय कसा करावा, आईवडिलांचे कष्टाची जाण त्या ठिकाणी क विद्यार्थ्यांना असावी, यासाठी विद्यालयाने हा प्रयत्न केलेला होता. उलगुलान टुडे न्यूजसाठी कमलेश दाभाडे सह मनोहर भोये, मालेगाव. होत श्रीराम विद्यालयाच्या पुढील स्टॉलकडे. अ, आपल्या समेत अ, त्या स्टॉलचा विद्यार्थी आहे. काय नाव आहे मित्रा तुझं?
वैभव सुखदेव चौधरी.
कसला स्टॉल आहे तुझा?
पावभाजी आणि अंडा भुर्जीचा.
पावभाजी आणि अंडा भुर्जी.
अंडा भुर्जी.
हे सर्व करण्यासाठी किती मेहनत लागली तुला?
भरपूर मेहनत लागली सर.
भरपूर मेहनत लागली. पैसे कमवण्यासाठी खूप त्या ठिकाणी मेहनत करावी लागते. आपले आई वडील कष्ट करून एवढा पैसा उभा करत असतात. अ, याविषयी तुझं मत काय आहे?
सर, खरं सांगायला गेलं तर कष्टाशिवाय पैसा नाही राहत आणि इथे आई वडील कामाला जाता उन्हातान्हात आणि आपण त्यांना काही बोलतो, त्यामुळं त्यांना होतं. पण आम्ही आज क काम करत आहोत, आम्हाला कळत आहे की कष्ट कसे करा करावा लागतात आणि आई वडील आपल्याला कसे पोसतात.
अ, या अ, आनंद मेळाव्याच्या माध्यमातून तुला कोणकोणत्या तुझ्या ज्ञानामध्ये भर झालेली आहे?
सर, मला व्यवहारिक ज्ञान आणि व्यापार, आपले गिऱ्हाईक आहे त्यांच्या संबंधी कसे सहभाग घ्यावा हे कळालं आणि त्यांच्याशी बोलणं, भाषा आणि आपल्याला कोणती गोष्ट कशी परवडते, कसं हे मिळेल ते त्याची जाणीव झाली.
शाळेनं हा एक उपक्रम सुरू केलेला आहे. शाळा आणि अ, प्राचार्य किंवा सर्व शिक्षकांविषयी तू काय म्हणशील? तुला हे जे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे विद्यालयाने, त्याविषयी आपलं मत व्यक्त कर.
सर, हे शिक्षकांनी व आमचे प्राचार्य श्री के एम पवार सर आणि पर्यवेक्षक माननीय सोनवणे सर यांनी खूप अशी सुंदर हे वि सुंदर असे उपक्रम राबवला आहे. त्यात आम्हाला व्यवहारिक ज्ञान व सर्व मिळतं आणि आम्हाला पुढे जाऊन हा कामात येणार आहे.
ओके, धन्यवाद.
लीना दीपक देसाई.
काय नाव आहे तुझं?
लीना दीपक देसाई.
अ, कसला स्टॉल लावलेला आहे तू?
पाणीपुरी.
पाणीपुरीचा. ग्राहकांचा प्रतिसाद कसा होता?
खूप छान.
आणि ह्या व्यवसायामध्ये तुला कोणी कोणी मदत केलेली आहे?
माझ्या दोन मैत्रिणी.
काय नाव त्यांचे?
अक्षदा हेमराज देसाई, जान्हवी नरेश महाले.
आतापर्यंत किती रुपयाचा व्यवसाय किंवा धंदा या ठिकाणी पाणीपुरीचा झालेला आहे?
हजार.
हजार रुपयाचा. पैसे कमवण्यासाठी अनेक कष्ट करावे लागतात. आपले आई वडील सुद्धा कष्ट करत असतात, तर त्याविषयी तुला तू काय सांगशील?
आज आज कळालं की ते किती कष्ट करता आपल्यासाठी.
किती कष्ट करतात. ह्या आनंद मेळाव्याचं आयोजन विद्यालयाने तुमच्यासाठी करून दिलेलं आहे, खुलं व्यासपीठ या ठिकाणी करून दिलेलं आहे. विद्यालयाविषयी काय मत व्यक्त करशील?
अ, खूप छान आयोजन केलेलं आहे, त्याच्यात आम्ही प्रतिसाद दिलेला आहे, आम्हाला पण आनंद आला.
ह्या अ, व्यवसायाबरोबर त्या मुलीची आई पण या ठिकाणी आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. नमस्कार ताई.
नमस्कार सर.
अ, मुलांसाठी हा आमच्या विद्यालयाने छोटासा अ, उपक्रम सुरू केलेला आहे, याविषयी आपलं मत काय?
खूप छान उपक्रम आहे. या गोष्टीचा त्यांना अनुभव येतो, कमवायचे कसे, घरी मम्मी पप्पा कसे काय कमवता वगैरे, या गोष्टींचा त्यांना अनुभव आलेला आहे आजपासून.
आलेला आहे. ग्राहकांशी संवाद कसा करावा, पैसे कसे कमवावे, अ, एकंदरीत आम्ही अ, पुस्तकी ज्ञान देत असतो आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना या ठिकाणी व्यावसायिक ज्ञानसुद्धा प्राप्त झालं पाहिजे, कारण भविष्यात त्यांनीसुद्धा मोठं उद्योजक व्हावं, एखाद्या व्यवसायात आपलं नाव कमवावं, यासाठी आमचा विद्यालयाचा छोटासा प्रयत्न असतो. याविषयी आपण काय म्हणणार?
त्यांना प्रतिसाद देण्यासाठी स सगळ्या सरांचं धन्यवाद, ग्राहकांचं बी धन्यवाद. खूप छान प्रतिसाद मिळाला त्यांना.
अ, अजून तिला मदत करणारी तिची सहकारी मैत्रीण पण आलेली. तुझं नाव काय?
जान्हवी.
जान्हवी. कसला स्टॉल लावलेला होता?
पाणीपुरीचा.
पाणीपुरीचा. ग्राहकांचा प्रतिसाद कसा होता?
चांगला.
चांगला होता. अ, हे सर्व तयार करण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागली? काय काय करावं लागलं?
खूप मेहनत लागली, खूप मेहनत लागली. सकाळी उठून पासून आम्ही कधीच इतकी मेहनत केली नव्हती तेवढी आज मेहनत करायला लागली.
विद्यालयाने हा उपक्रम सुरू केलेला आहे, याविषयी काय वाटतं?
खूप चांगलं आहे, व्यवसायाचं ज्ञान येतं, आपले आईवडील किती मेहनत करतात त्याचं ज्ञान येतं.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी विद्यालयाने आनंद मेळाव्याचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. अ, विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच इतरही कौशल्य त्या ठिकाणी प्राप्त व्हावे यासाठी अ, हा आनंद मेळाव्याचा त्या ठिकाणी आयोजन केलेलं असतं. आपल्या समवेत आहेत विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य के एम पवार सर, त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया की आनंद मेळाव्याचं नेमका हेतू काय आहे. नमस्कार सर.
नमस्कार. आज कैलासवासी अण्णासाहेब आहेर यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आमच्या विद्यालयामध्ये आनंद मेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं होतं. या आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थी कमवा आणि शिकवा या तत्वानुसार त्यांना कशा पद्धतीने अ, पैसे कमवता येतील आणि त्याच्यातनं कशा प्रकारचं ज्ञान मिळेल याच्यासाठी हा मेळावा उद्देश हा आहे. आणि एकंदरीत अ, आमच्या विद्यालयामध्ये अठरा स्टॉल लागलेले होते. त्याच्यामध्ये वडापाव, भजी, पाववडे असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले होते. आणि जेव्हा मी त्या स्टॉलच्या जवळ गेलो आणि पाहिलं तर मुलांच्या चेहऱ्यावरती खूप असा आनंद दिसत होता. मुलं प्रसन्न हो होती आणि खूप आनंदी होती. नक्कीच आम्हालाही त्याच्यातनं आनंद मिळाला आणि आमच्या विद्यार्थ्यांनी आनंद घेतला. धन्यवाद.
धन्यवाद. काय भर पडणार आहे सर?
नमस्कार सर.
सर, आज आपण या आनंद मेळाव्याला भेट दिली, आपल्याला काय अनुभव आला, आपण या ठिकाणी व्यक्त करावा.
खरोखर या श्रीराम विद्यालयामध्ये आनंद मेळाव्याला भेट दिल्यानंतर अतिशय आनंद झाला आणि विशेष करून आमच्या विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद घेतला. प्रत्येक स्टॉलचं निरीक्षण करून आणि त्या ठिकाणी असलेले खाद्यपदार्थ जे जे होते त्याची चव घेतली आणि अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने या ठिकाणी अ, पदार्थ मुलांनी बनवले होते आणि असेच आनंद मेळावे पुन्हा पुन्हा व्हावे आणि याचाच फायदा मुलांना आनंद घेता येतो आणि अ, अभ्यासाव्यतिरिक्त आपण इतर जे उपक्रम घेतो त्याचा खूप मुलांवरती परिणाम होतो आणि काही विद्यार्थी याच व्यवसायामध्ये येण्यासाठी या एक प्राथमिक बेस बेस तयार होतो आणि खूप खूप छान आणि धन्यवाद देईल मी श्रीराम विद्यालयाला. खरोखर असेच आनंद मेळावे अजून तुम्ही पुन्हा पुढच्या वर्षी घ्यावे ही विनंती.
धन्यवाद सर. आपल्या समेत अजून अ, चिमुकली आहे लहान, तुझं नाव काय दिदी? स्वरा राहुल जाधव. अ, ओके, तू आनंद मेळाव्याला भेट दिली, तुला काय वाटतं बरं?
आनंद मेळाव्याला मी गेली, मला खूप मजा आली. सर्व पहिले मला टीचरांनी पावभाजी खाऊ घातली, मला पावभाजी खूप आवडली. श्रीराम विद्यालय ही शाळा माझी फेवरेट आहे. पाचवीला मी इथेच येणार आणि आनंद मेळाव्याला स्टॉल घेणार.
कोण कोण तुझ्या मैत्रिणी, मित्र मैत्रिणी कोण कोण आहेत, त्यांचे नाव सांग.
श्रद्धा, लक्ष्मी, तेजू, आवनी, मृणाली, आदिती, श्रद्धा,
त्यांना सुद्धा घेऊन ये.
त्यांना सुद्धा मी घेऊन.
छान, धन्यवाद. नमस्कार. आज विद्यालयामध्ये आनंद मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्या बरोबर आहे कनिष्ठ महाविद्यालयाचे ज्येष्ठ प्राध्यापक अ, भांबरे सर, यांच्याकडून आपण जाणून.